अलमट्टीतून दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या चार दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्यानं शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्यांच्या पाणीपातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामुळे महापुराचा धोका शिरोळ तालुक्याला वाढला असून अलमट्टी धरण प्रशासनानं गुरुवारी सायंकाळीपासून अलमट्टी धरणातून दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील महापुराला दिलासा मिळाला आहे.
गेल्या चार दिवसापासून कोयना, वारणा, राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे या सर्वच धरणांच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले असून तसेच कोयना धरणाचे दरवाजे उचलले आहेत. वारणा धरणाचं पाणी वारणा नदीमध्ये सोडण्यात येत असल्यामुळे शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थिती गंभीर बनली आहे. याच पार्श्वभूमीवर गुरुवारी सकाळी शिरोळ येथे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठक घेतली. तर जिल्हा पातळीवरून आमदार, खासदार, पालकमंत्री यांनीही दखल घेऊन पूर परिस्थिती उद्भवू नये यासाठी प्रयत्न करत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नांमुळे अलमट्टी धरण प्रशासनानं सकाळी दोन लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग तसेच सायंकाळी दोन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थितीला काहीसा दिलासा मिळाला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.